प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राच्या सरकारचा शपथविधी हा पाच डिसेंबरला पाच वाजता ठरल्या असल्याच्या बातम्या आपण सर्वत्र पाहिल्या आणि पाच वाजता पाच तारखेला हे नवीन सरकार उदयास येणार आहे आणि ज्या पद्धतीनं बहुमत या सरकारला मिळालेलं आहे तर निश्चितपणे हे सरकार येणाऱ्या काळामध्ये आपला जो वचननामा जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला होता त्याप्रमाणे विकासाची कामं करतील, विकासाचा जो अजेंडा आहे त्याची निश्चितपणे अंमलबजावणी करतील असा विश्वास, अशी खात्री ह्या ठिकाणी हे देत आहेत, तिन्ही पक्षाचे प्रवक्ते देत आहेत. आणि मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण, कोण बनेगा मुख्यमंत्री, गेले आठवडाभर महाराष्ट्रातील सर्वांना राजकीय भाष्यकार असतील, विचारवंत असतील, मतदार असतील, सर्वसामान्य जनता असेल, पत्रकार आहे, सर्वांना एकच प प्रश्न पडला आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार कोण? आणि हेही सत्य आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार कोण हे प्रत्येकाला माहीत आहे, परंतु औपचारिकरित्या भारतीय जनता पक्षाकडनं तशी काही घोषणा झालेली नाही. आणि जी आघाडी जिंकलेली, जी महायुती जिंकलेली आहे ती महायुती पुढचा मुख्यमंत्री कोण असेल याचं नावाचं जाहीर करत नाही आहे, शिक्कामोर्तब होत नाही. त्यामुळे सर्वांना जरी माहिती असलं ते नाव काय आहे तरीसुद्धा लोकांना उत्सुकता लागलेली आहे की एकदाचं औपचारिकरित्या ते नाव जाहीर व्हावं आणि आम्हा सगळ्यांना कळावं की महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण आहे. मित्रांनो, जे मुख्यमंत्री होणार आहेत त्यांनी निवडणुकीच्या प्रचार दरम्यान काही डायलॉगबाजी केलेली होती, काही व वक्तृत्व केलं होतं आणि काही उद्बोधन जे त्यांनी केलं होतं, मेरा पानी उतर कर देख कर मेरे किनारे पे घर ना बसा लेना, मैं सागर हूँ, मैं फिर लौट के आऊँगा. मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, अशी वल्गना त्यांनी केली. अत्यंत आत्मविश्वासाने ओतप्रोत भसले भरलेलं हे त्यांचं वाक्य होतं आणि ते पुन्हा आले आणि आता ते पूर्णपणे पुन्हा येत आहेत. आणि अजून एक वक्तृत्व त्यांनी या ठिकाणी केलं होतं निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान, मागील निवडणुकीमध्ये. ते निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाषण करताना थोडेसे थांबले आणि त्यांनी सांगितलं की आता मी पाणी पितोय, पण येणाऱ्या निवडणुकीच्या निकालात मी विरोधकांना पाणी पाजणार आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये निवड विरोधकांना पाणी पाजलं. आपल्या कुशल नेतृत्वाची झलक त्यांनी दाखवली, आपली कल्पकता, कौशल्य यावर त्यांनी विजय मिळवला. त्यांनी नेतृत्व केलं भारतीय जनता पक्षाचं आणि प्रचंड अशा बहुमत त्यांना या ठिकाणी कधी नव्हे एवढं प्रचंड असं बहुमत त्यांना ह्या निवडणुकीमध्ये मिळालं. मित्रांनो, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे असं महायुती म्हणते. महाराष्ट्राला सुजलम सुफलम बनवायचं असेल, अनेक विकासाच्या ज्या योजना आहेत त्या महाराष्ट्रामध्ये राबवायच्या आहेत आणि महाराष्ट्राला प्रगतीपथावर न्यायचं आहे. केंद्र सरकारसुद्धा महाराष्ट्र सरकारला मदत करणारं त्या विचाराचं आहे आणि त्यामुळं ह्या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचा जर विकास होणार असेल तर त्या विकासाच्या कार्यामध्ये सर्व निश्चितपणे सहभागी होतील. शेतमजूर असेल किंवा काम कारखानदार असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, वरिष्ठ नागरिक असेल, आपली लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, अनेक सामाजिक प्रश्न आवासून उभे आहेत आणि त्या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे. महाराष्ट्राचा विकास जर वाढला पाहिजे, उद्योगधंदे व्यवसाय आले पाहिजे, बेरोजगारांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शिक्षणामध्ये प्रगती झाली पाहिजे, सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे, गरिबी रेषेच्या वर लोक आली पाहिजे आणि अन्न वस्त्र निवारा असतील, सगळ्या मूलभूत गरजा ह्या मोठ्या प्रमाणामध्ये जनतेला मिळाल्या पाहिजे. ह्या जनतेच्या अपेक्षा सरकारकडनं असतात. मग ते सरकार कुठल्याही पक्षाचं का असेना, ह्या सर्व विकास योजना राबवण्यासाठी जर हे सरकार काम करणार असेल तर निश्चितपणे मतदार कुठल्याही सरकारला निश्चितपणे सहकार्य करेल. मित्रांनो, या सरकारच्या विजयामध्ये जी किनार आहे, जी बोलली जाते, ई व्ही एम मशीनच्या संदर्भात बोललं जातं, त्यावर फेरमतमोजणीसाठी काही अर्ज दाखल झालेले आहेत. निवडणूक आयोग असेल किंवा हायकोर्ट असेल, याच्यावर जो निर्णय घेईल, जो निर्णय येईल त्याची वास्तुकता वास्तविकता आपल्याला कळेल. परंतु आता येणारं सरकार त्याला शुभेच्छा देत असताना या सरकारच्या योजना सामान्य जनापर्यंत पोहोचतील अशी अपेक्षा करणं काही व्यर्थ नाही. आणि म्हणून जे पुन्हा येत आहेत त्यांचं आम्ही पुन्हा स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देत असताना ह्या सगळ्या विकासाच्या योजना तुम्ही घरोघरी पोचवा. तुमची विजयी गाथा जी आहे त्याबरोबर ही विकासाची गंगोत्री ही सर्वसामान्यांच्या घरापर्यंत जावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. नवीन मुख्यमंत्री, नवीन सरकार, नवीन योजना ह्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचा सामाजिक विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नवीन सरकारांना, नवीन मुख्यमंत्र्यांना, नवीन मंत्रिमंडळातल्या सर्व सन्माननीय मंत्री असतील, भावी मंत्री असतील, त्या सर्वांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील जे ज्वलंत प्रश्न आहेत, जे सामाजिक प्रश्न आहेत, यावर सातत्यानं मी बोलत असतो. मी या ठिकाणी जनतेची आणि मतदारांची जी भावना आहे ती बोलून दाखवत असतो. आपली मतमतांतर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आतुरता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.